मैदान तयार होतं, शड्डू ठोकले गेले होते, पण कुस्ती व्हायच्या आधीच पैलवान गायब. मुंबईच्या महापौर पदाच्या शर्यतीत उबाठा गटाने अखेर शरणागती पत्करली आहे. किशोरी पेडणेकर मराठी माणसाचं कारण देत असल्या तरी पडद्यामागे मनसे फॅक्टरने उबाठाची झोप उडवली होती का? नेमकं काय आहे हे मातोश्रीचं छुपं राजकारण? उलगडूया फक्त प्रहार न्यूज लाईनवर. मुंबईच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी अखेर भाजपने बाजी मारली आहे. महापौरपदी रितू तावडे आणि उपमहापौरपदी संजय घाडी यांची निवड आता निश्चित झाली आहे. कारण उबाठा गटाकडून एकही उमेदवार अर्ज दाखल झाला नाही, त्यामुळे ही निवडणूक आता बिनविरोध होणार आहे. उमेदवार का दिला नाही यावर उबाठाच्या गटनेत्या किशोरी पेडणेकर म्हणाल्या की मुंबईचा महापौर मराठी माणूस होत असेल तर आम्ही त्यात अपशकून करणार नाही. पण खरं हेच कारण आहे की यामागे काही वेगळं राजकारण शिजतंय. राजकीय वर्तुळात चर्चा अशी आहे की उबाठाला खरी भीती वाटली ती मनसेची. महापालिकेत मनसेचे 6 नगरसेवक आहेत. जर मनसेनं भाजपाला मतदान केलं किंवा ते तटस्थ राहिले तर उबाठाची मोठी नाचक्की झाली असती. कल्याण डोंबिवलीत मनसेने शिवसेनेला साथ दिली आहे, पण मुंबईत चित्र वेगळं दिसलं असतं तर युती तुटली असा संदेश गेला असता. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे मनसेची स्वीकृत नगरसेवक पदाची मागणी. जर उबाठाने मनसेचा पाठिंबा मागितला असता तर त्यांना ही जागा मनसेसाठी सोडावी लागली असती. ही तडजोड टाळण्यासाठी आणि मनसेच्या 6 नगरसेवकांना महत्त्व मिळू नये यासाठीच उबाठानं निवडणुकीतून माघार घेण्याचा डाव टाकलाय असं बोललं जातंय. थोडक्यात काय तर निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडून उबाठानं आपली अब्रू वाचवण्याचा प्रयत्न केला की मनसेला शह दिला. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच ताज्या राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा PrahaarNews Live.